केंद्र सरकारने CISF आणि BSF मध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय जाहीर केलाय. यासोबतच शहरी नक्षलवाद रोखण्यासाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललंय. तसंच सध्या जगभरात पाकिस्तानी भिकाऱ्यांचा मुद्दा चांगलाच गाजतोय. यासह कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO सदस्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 12 जुलै, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्र सरकारच्या अग्निवीर योजनेची. या योजनेवरून विरोधक सत्ताधाऱ्यांवर कायम टीका करत असतात. या दरम्यान आता केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISF आणि सीमा सुरक्षा दल म्हणजे BSF मध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. याशिवाय प्रवेशासाठी वयाची अटही शिथिल करण्यात आली आहे. केंद्राच्या या निर्णयामुळे अग्निवीरांना मोठा दिलासा मिळणार असल्याचं मानलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात विरोधकांनी, विशेषतः काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अग्निवीर योजनेवर प्रचंड टीका केली होती. ही योजना पंतप्रधान कार्यालयाने लष्करावर थोपली असून देशातील तरुणांची दिशाभूल केली जात असल्याचा आरोप करण्यात आला होता. 4 वर्षे कालावधी असलेल्या अग्निवीर योजनेअंतर्गत सेवा पूर्ण झालेल्यांपैकी 25% जणांना लष्करात थेट भरती केलं जाणार आहे. मात्र उर्वरित 75% जणांचं काय, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला होता. त्यानंतर आता CISF आणि BSF मध्ये माजी अग्निवीरांसाठी 10% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय या दोन्ही दलांच्या प्रमुखांनी जाहीर केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एका विधेयकाची. अनेक वर्षांपासून नक्षलवाद हा प्रशासनासमोरील मोठं आव्हान ठरतोय. याचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्याच्या दुर्गम भागांपुरता मर्यादित राहिलेला नसून शहरी भागातही पसरलाय असा दावा करत राज्याच्या शहरी भागातील नक्षली कारवायांना पायबंद घालण्यासाठी राज्य सरकारने विधानसभेत महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम 2024 विधेयक सादर केलंय. नक्षली संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी मांडण्यात आलेल्या या विधेयकात नक्षलवादी चळवळीला किंवा संघटनांना कोणत्याही प्रकारची मदत करणाऱ्या किंवा या संघटनांच्या विचारसरणीचा प्रसार करणाऱ्या दोषींना 7 वर्षांपर्यंतच्या कारावासाची शिक्षा आणि 5 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या अधिनियमानुसार सर्व अपराध हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असणार आहेत.
शहरी भागातील संघटनांच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने अशा प्रकारचा कायदा करावा असे निर्देश दिले असल्याचेही या विधेयकात स्पष्ट करण्यात आलंय. या विधेयकातील तरतुदीनुसार नक्षलवादी चळवळीला प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष हातभार लावणाऱ्यांवर कारवाई करण्याचे तसेच माओवादी प्रणित संघटनांवर बंदी घालण्याचे, त्यांची मालमत्ता जप्त करण्याचे अधिकार राज्य सरकारला मिळणार आहेत. विशेष म्हणजे अशा संघटनांवर कोणतेही कारण न देता बंदी घालण्याचे अधिकार सरकारला मिळणार आहेत. असे असले तरी सरकारच्या या निर्णयाविरोधात सल्लागार मंडळाकडे दाद मागण्याची मुभा संघटनांना असेल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाकिस्तानची. इथले भिकारी हे सध्या देशापुढे मोठी समस्या बनलेत, कारण पाकिस्तानी भिकारी हे जागतिक स्तरावर व्यावसायिकरित्या भीक मागत असल्याचं समोर आलंय. जगभरातील या पाकिस्तानी भिकाऱ्यांची कमाई ऐकून तुम्ही बेशुद्धच व्हाल. पाकिस्तानचे हे प्रोफेशनल भिकारी मिळून वर्षाला तब्बल 4200 कोटी रुपयांची कमाई करतात. सौदी अरेबिया, इराक आणि इराणसारख्या देशांमध्ये धार्मिक कार्य आणि तीर्थयात्रेच्या निमित्ताने गेलेल्या 2000 पाकिस्तानी भिकाऱ्यांचे पासपोर्ट रद्द करण्यात आलेत. या देशातील सरकारांनी या पाकिस्तानी नागरिक असलेल्या भिकाऱ्यांच्या पासपोर्टवर 7 वर्षांची बंदी देखील घातली आहे. पाकिस्तानी भिकाऱ्यांचा हा त्रास इतका वाढला आहे की सौदी अरेबिया आणि इराक सारख्या देशांनी पाकिस्तान सरकारला भिकाऱ्यांचा हा लोंढा रोखण्याची विनंती केली आहे. सन 2023 मध्ये मक्काच्या ग्रँड मशिदीमध्ये पकडण्यात आलेले अनेक पाकिटमारही पाकिस्तानी होते. विशेष म्हणजे पाकिस्तानची लोकसंख्या सध्या 230 दशलक्ष आहे. यापैकी सुमारे 38 दशलक्ष व्यावसायिक भिकारी देशात आहेत. यांचं दररोजचं सरासरी उत्पन्न 850 पाकिस्तानी रुपये इतकं असून पाकिस्तानातील आघाडीचं वृत्तपत्र डॉनने याबाबत वृत्त दिलंय. या भिकाऱ्यांना भिकेच्या स्वरूपात दररोज एकत्रितरित्या 32 अब्ज रुपये मिळतात. त्यामुळे ही एकूण रक्कम वार्षिक अंदाजे 42 अब्ज डॉलर इतकी आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे PF संबंधीची. केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी देशातील 7 कोटींहून अधिक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO सदस्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने PF वरील ठेवींवरील व्याजदरात वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. फेब्रुवारीत EPFOने 2023-24 वर्षासाठी 8.25% व्याज देण्याची घोषणा केली होती. त्यास अर्थ मंत्रालयाने मंजुरी दिली आहे. EPFO बाबत निर्णय घेणाऱ्या सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजने फेब्रुवारी महिन्यात 2023-24 या आर्थिक वर्षासाठी PF वरील व्याजदरात 0.1% वाढ करण्याचा निर्णय घेतला होता. याबाबतच्या प्रस्तावाला केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडून मंजुरी मिळाली आहे. PF धारकांना वर्षातून एकदाच म्हणजे 31 मार्च रोजी PF वर व्याज दिलं जातं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सध्या तुफान गाजत असलेल्या अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नाची. शुक्रवारी म्हणजे 12 जुलै रोजी होत असलेला हा विवाह सोहळा मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये 3 दिवस चालणार आहे. या लग्नाला देश विदेशातील अनेक पाहुणे उपस्थित राहणार असून या लग्नाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. अंबानींच्या घरातील हे लग्न जगातील सर्वात महागडे लग्न ठरणार असल्याचं मानलं जातंय. या लग्नात होत असलेल्या खर्चाची सध्या सगळीकडे चर्चा असून किंमत जाहीर केली नसली तरी या लग्नासाठी अंबानींनी एका कार्डवर 6 ते 7 लाख रुपये खर्च केल्याचं सांगितलं जात आहे. लग्नाआधी अनंत आणि राधिकाचं प्री वेडिंग फंक्शन्स आयोजित करण्यात आलं होतं. या सोहळ्यावर अंबानी कुटुंबाने 1200 कोटी रुपये खर्च केल्याचं बोललं जात आहे. तर या लग्नाचं दुसरं प्री वेडिंग इटलीतील क्रूजवर आयोजित करण्यात आलं होतं. डेली मेलच्या रिपोर्टनुसार अंबानी कुटुंबातील हे लग्न सर्वात महागडं लग्न ठरणार असून लग्नाचा खर्च ढोबळमानाने काढण्यात आलाय. जर आपण रेहाना, जस्टिन बीबरचा परफॉर्मन्स, लग्नाच्या निमंत्रणाचा खर्च सुमारे $7,000 आणि सुरक्षा, खाजगी जेट, लक्झरी सूट इत्यादींचा समावेश केला तर अनंत राधिकाच्या लग्नाचा एकूण खर्च सुमारे 320 दशलक्ष डॉलर्सपर्यंत असू शकतो. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. युरोकप 2024 मधील फ्रान्स आणि स्पेन यांच्यात झालेल्या उपांत्य फेरीत स्पॅनिश संघाचा खेळाडू लामिने यमाल हा चर्चेचा विषय ठरला. हा लामिने यमाल का खास आहे आणि याची इतकी चर्चा का होतीये याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी स्वदेश घाणेकर यांनी. चला ऐकूयात.
जर्मनीत सुरू असलेल्या युरो चषक फुटबॉल स्पर्धेत मिसुरडे न आलेल्या 16 वर्षाच्या लामिने यमाल याने जगाला थक्क करणारी कामगिरी केली. कुरळे केस, सावळ्या रंगाचा हा मुलगा मैदानावर भिंगरीसारखा भिरभिर करतोय. प्रतिस्पर्धी खेळाडूला चकवा देण्याची कला, हवेच्या लाटेवर स्वार होणाऱ्या चेंडूवर नियंत्रण मिळवण्याची त्याची अचूकता मंत्रमुग्ध करणारी आहे. घरी 18 विश्व दारिद्र्य. फुटबॉलचे शूज खरेदी करण्यासाठी त्याच्या वडिलांना नातेवाईक व शेजाऱ्यांसमोर हात पसरावे लागले होते. आई वेटरचं काम करायची तर वडील इमारतींना रंगकाम करायचे. अशा ह्या कुटुंबात जन्मलेल्या लामिनेने आज कमाल करून दाखवले. लामिने यमाल यांनी युरोचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीत स्पेनसाठी गोल केला आणि फ्रान्सला स्पर्धेबाहेर फेकले. 16 वर्ष व 362 दिवसाचा यमाल हा युरो व वर्ल्ड कप स्पर्धेत गोल करणारा इतिहासातील सर्वात युवा खेळाडू ठरला. महान फुटबॉलपटू पेले यांचा 17 वर्ष व 239 दिवसांचा असतानाचा हा पराक्रम लामिनेने मोडला. 2007मध्ये युनिसेफच्या एका फोटोशूटमध्ये लिओनेल मेसीच्या हातात दिसणारा 7 महिन्यांचा बाळ तोच हा यमाल. येत्या रविवारी मध्यरात्री इंग्लंडविरुद्धची फायनल जिंकून स्वतःला वाढदिवसाचं गिफ्ट देण्याचा निर्धार त्याने केला आहे आणि तसा शब्द त्याने त्याच्या आईला दिला आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. अनेक हिंदी व मराठी चित्रपटातून आपल्या सकस अभिनयाचं दर्शन घडवणाऱ्या छाया कदम यांच्या कारकिर्दीला नवं वळण मिळालंय. बारदोवी या आगामी हिंदी चित्रपटात छाया कदम प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. त्यासोबतच या चित्रपटाद्वारे त्या निर्मिती क्षेत्रातही पदार्पण करतायत. या चित्रपटाच्या त्या सहनिर्मात्या आहेत. पुढील महिन्यात हा चित्रपट प्रदर्शित होणार असून त्यांच्या बारदोवी या आगामी हिंदी चित्रपटाचं पोस्टर सोशल मीडियावरून लॉन्च करण्यात आलंय. छाया कदम यांच्यासह चित्रपटात चित्तरंजन गिरी, विराट मडके यांच्यासारखे कसलेले कलावंत पाहायला मिळणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.